आज आपण पाहणार आहोत आवळा या फळाचा परिचय. आवळ्याचे झाड मोठे असते. आवळ्याची पाने अगदी छोटी छोटी असतात. आवळ्याचा रंग हिरवा असतो. आवळ्यापासून ज्यूस बनवतात. आवळ्यापासून चटपटीत कँडी बनवतात. आवळ्यामध्ये एकच बी असते. आज वर्गामध्ये प्रकल्प फळे या अंतर्गत आवळा या फळाचा प्रत्यक्षदर्शी परिचय घेतला. मुलांना या फळाचा आकार, रंग, चव याविषयी माहिती सांगितली. मुलांनी आवळा हे फळ चाखून देखील पाहिले. सर्वांना खूप आनंद झाला.